आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची. मिरज तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघटना व शहर पत्रकार संघटनेमधील सर्व पत्रकारांची मोफत हृदयरोग तपासणी शिबिर 29 जून रोजी आयोजित केली असल्याची माहिती मिरजेचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी दिली. मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटना व मिरज शहर पत्रकार संघटनेच्या पत्रकारांच्यासाठी एकदिवसीय मोफत हृदयरोग तपासणी शिबिर घेण्याची विनंती डॉक्टर मुजावर यांच्याकडे केली होती. त्यानुसार 29 जून रोजी सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत मिरज येथे आर्यन हार्ट केअरमध्ये पत्रकारांची एको, ECG याची तपासणी केली जाणार आहे. सोबत येताना आपले काही जुने रिपोर्ट असतील तर घेऊन यावे व सर्व पत्रकार बांधवांनी या शिबिरात सहभागी व्हावे, असे आवाहन मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे व मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे यांनी केले आहे. यावेळी मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे, मिरज तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुशांत घोरपडे, लोकमतचे शहर प्रतिनिधी सदानंद ओंधई, कार्याध्यक्ष संजय माने, ग्रामीण संघटनेचे आयुब खान जमादार, कोषाध्यक्ष विक्रम लोंढे प्रमुख उपस्थित होते.
मागणी केली होती. सर्व पत्रकार बांधवांना नम्रतेची विनंती आहे की आपण वार्तांकन करताना दिवस रात्र न बघता फील्डवर जाऊन वार्तांकन करत असतो आणि यावेळेला आपलंच आपल्या शरीराकडं दुर्लक्षित होत असतं आणि त्यामुळं आपल्या हृदयाची तपासणी करण्यासाठी मिरजेतील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्याकडे आम्ही संघटनेच्या वतीनं पत्रकारांची मोफत आरोग्य तपासणी करावी अशी मागणी केली होती. त्या अनुषंगाने डॉक्टर रियाज मुजावर सरांची आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची आणि संघटनेतील पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्याअंती डॉक्टर रियाज मुजावर सरांनी दिनांक 29 जून रोजी त्यांच्याच क्लिनिक आर्यन हार्ट केअर इथे सकाळी 9 ते 12 वाजेपर्यंत आपल्या सर्व पत्रकार बांधवांचे इको आणि ECG हे मोफत करण्यात येणार आहेत. या सर्व शिबिराचा फायदा मिरज तालुक्यातील ग्रामीण आणि शहरी पत्रकारांनी घ्यावा अशी मी आपणास विनंती करतो.